भूमाता ब्रिगेडच्या Trupti Desai लवकरच टेलिव्हिजनवरील Bigg Boss या शोमध्ये दिसण्याची शक्यता आहे. Bigg Boss हा शो नेहमीच त्यामधील स्पर्धकांमुळे चर्चेचा विषय ठरतो. आधीच वादात अडकलेल्या किंवा शोच्या सेटवर वाद निर्माण करू शकतील अशाच काही स्पर्धकांची निवड बिग बॉसमध्ये केली जाते. याच पार्श्वभूमीवर Trupti Desai बिग बॉसच्या आगामी सीझनमध्ये सहभागी होण्याची शक्यता आहे. शनी शिंगणापूर मंदिरातील चौथऱ्यावर महिलांचा प्रवेश असो किंवा हाजी अली दर्ग्यातील महिला प्रवेश, या कारणांमुळे Trupti Desai गेल्या काही दिवसांपासून सातत्याने चर्चेत राहिले आहेत. त्यामुळे TRPचे गणित साधण्याच्या दृष्टीने Trupti Desai यांना Bigg Boss 9 साठी विचारणा करण्यात आल्याचे वृत्त आहे. मात्र कार्यक्रम सहभागी होण्यासाठी Trupti Desai यांनी आयोजकांसमोर एक अट ठेवली. बिग बॉसचा आवाज जर महिलेचा असेल तरच आपण या कार्यक्रमात सहभागी होण्यासाठी सकारात्मक विचार करू, असे Trupti Desai यांनी म्हटले. बिग बॉस सारख्या व्यासपीठावरून महिलांच्या समानतेचा मुद्दा मांडता येणार असेल तर शोमध्ये सहभागी व्हायला काहीच हरकत नाही, असे देसाई यांनी म्हटले. त्यामुळे चॅनल Trupti Desai यांना झुकते माप देणार की त्यांना डच्चू मिळणार हे पाहणे उत्सुकतेचे ठरेल. अधिक माहितीसाठी पाहत रहा loksatta.com.